जयांच्या इंद्रियांच्या घरा नाही विषयांच्या येरझारा, तो आत्मबोधाची या ओवरा पहुडला असे. जो आत्मबोधाच्या तळघरात निजलेला असतो, म्हणजे ज्याला आत्मज्ञान झालेले असते, त्याच्या इंद्रियांच्या घरात विषयांचे येणे जाणे बंद होते. थोडक्यात काय सांगायचं ज्ञानोबरायांना, आता ह्या तिसऱ्या श्लोकामध्ये त्यांनी सगळ्या क्रिया सांगितल्या, क्रिया कशा करायच्या, ध्यान कसं लावायचं. म्हणजे जोपर्यंत आपण त्या परमात्मा स्वरूपाशी आपण एकरूप होत नाही, त्याचं आपण ध्यान करत नाही, तोपर्यंत आपली इंद्रिय शीतल कोणाचीच होणार नाही. इंद्रिय शीतल करायची असतील तुम्हाला, इथं काय लिहिलं आहे, जयांच्या इंद्रियांच्या घरा नाही विषयांच्या येरझारा. म्हणजे काय, ज्याच्या इंद्रियांच्या घरामध्ये विषय जाणे येणे बंद झालं. बरं, आता इंद्रियांकडे विषय असतात की मनाकडे असतात? विषय मनामध्ये असतात माणसाच्या, आणि मनातून ते इंद्रियांच्या द्वारे काय करतात, वाईट बघणं, वाईट दिशेला धावणं, हाताने वाईट करणं, पायाने वाईट करणं. मग ज्यांच्या इंद्रियांच्या घरा नाही विषयांची यार घरा, तर विषय तुम्हाला थांबवायचे असतील तर आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याला मनाला बोध द्यावा लागेल. अनेक ठिकाणी ज्ञानोबारायांनी आपल्याला बोध दिलेला आहे मनाला, अनेक ठिकाणी आपल्याला बोध दिलेला आहे. अहम ब्रह्मास्मीचा बोध आहे, आपण परब्रह्म स्वरूपच आहोत, पण ते परब्रह्म स्वरूप होण्यासाठी आपल्याला ध्यान करावं लागेल. आज गेल्या 3 वर्षापासून आपला हाच उपक्रम चालू आहे की प्रत्येकाने ज्ञानेश्वरी घरात ठेवा, ध्यान करा, कारण ध्यानातून आपल्याला हे ज्ञान प्राप्त होतं. आपल्या मनाकडले विचार जन्माला आल्यापासून मरेपर्यंत थांबत नाही. काही ना काही माणसाचं मन विचार करत असतो. संसाराचं म्हणा, अनेक प्रकारच्या परमार्थाचे विचार, राजकारणाचे विचार, घरातले विचार, माणूस त्रस्त झालेला विचार करून करून विचार थांबतच नाही शेवटपर्यंत. झोपलो तरी पण ते विचार थांबत नाही. मग जोपर्यंत विचार थांबत नाही, कारण विचारामध्ये संकल्प विकल्प आहेत. विचारामध्ये काय संकल्प आणि विकल्प आहेत आपल्याकडे, आणि संकल्प विकल्प आपले थांबले की आपल्याला त्या परमात्मा स्वरूपाची अनुभूती येते.
तैसे संकल्पने काढले, जयाचे मनची चैतन्य झाले, ते एक दिवशी परिव्यापले लोकत्रय. बघा ज्ञानोबा काय सांगतात, संकल्पने काढले आपल्या. बघा सर्वसामान्य माणसांना पण हे लक्षात घ्या काय सांगतात ज्ञानोबा. आपल्या मनाकडे येणारे विचार थांबले की आपण परब्रह्म आहोत. आपले विचार थांबतच नाही शेवटपर्यंत. झोपेत पण आपल्याला विचार नाही जरी तरी आपल्याकडे स्वप्न पडतात. आपल्याला अनेक प्रकारचे स्वप्न पडतात, चांगली वाईट. देवाचा स्वप्न क्वचितच पडतो माणसाला. देवाचा स्वप्न पडला तर तो माणूस भाग्यशाली समजायचा, पण स्वप्न देवाचा पडतच नाही कुणाला. आपल्या संसारातच असतात स्वप्न. म्हणून तैसे संकल्पने काढले, जयाचे मनची चैतन्य झाले. काय सांगतात, आपल्या मनातले संकल्प विकल्प गेले की आपल्याकडं एक चैतन्य आहे, स्वयंभू चैतन्य माणसाकडे, आणि त्या चैतन्याला आपण जर प्राप्त करून घेतलं तर तोच आपला परमात्मा आहे. सोप्या भाषेत सांगतो तुम्हाला मी, पण हे कोणी करत नाही. आपण सगळ्या देवांची 33 कोटी देवांची पूजा करत बसलो आणि ज्ञानोबा साध्या सोप्या भाषेत सांगतात, तैसे संकल्पने काढले, जयाचे मनाचे चैतन्य झाले. मग आपल्या मनाकडे चैतन्य आहे पण त्याच्यावर विषयांचा पगडा आहे. कामाचा तर एवढा मोठा पगडा आहे. काम आहे, क्रोध आहे, लोभ आहे, मोह आहे, दंभ आहे, संशय, असे अनेक विषय आपल्या पिंडामध्ये आहेत. आणि ह्या विषयांमुळे आपल्याला त्या मनाला शांत करता येत नाही. कारण एकदा काम आला की क्रोध आला, क्रोध आला की लोभ आला, लोभ आला की मोह आला, दंभ आला, संशय आला, चिंता आला. आणि भगवंताने हेच सांगितलंय की तुम्ही जोपर्यंत त्या मनाला शांत करत नाही तोपर्यंत आपल्याला ह्या ज्ञानाची प्राप्ती होणार नाही. थोडक्यात सांगतो तुम्हाला, गौतम बुद्ध होते. गौतम बुद्ध जंगलातून जात होते, तर जाता जाता त्यांना तहान लागली. ते एका झाडाखाली बसले. त्यांच्या जोडीला 2-4 शिष्य होते. त्यांना सांगितलं की जा बाबा, कुठेतरी पाणी असेल तर घेऊन या. काय सांगितलं? पाणी असेल तर घेऊन या. गेले ते शिष्य शोधता शोधता तर पाणी त्यांना सापडलं एका छोट्याशा अशा याच्यामध्ये, तल्यामध्ये. तर तिकडनं बैलगाडी आली. बैलगाडी आली तर पाणी गढूळ झालं. बैलगाडी आल्यावर पाणी काय झालं? गढूळ झालं. अरे म्हणतात हे आपण कसं काय द्यायचं आपल्याला, आपल्या गुरूंना? म्हणून ते परत आले. कोणाकडे? गौतम बुद्धाकडे आले आणि सांगितलं असं असं झालं. अरे वेड्यांनो, तिथे थांबा ना, तिथे थांबा, ते पाणी ढवळलेलं आहे ना, ते शांत होईल. शांत झालं की मग मला पाणी घेऊन या. तसं आपण जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत आपल्याला परब्रह्माची प्राप्ती नाही होणार. माहिती होईल सगळे, परब्रह्माची, त्या देवाची माहिती सगळ्यांना आहे. कोणाला माहीत नाही देव आपल्या हृदयामध्ये आहे? सांगा मला. पण हृदयामध्ये देव आपल्याकडे आहे असं असताना आपण त्या हृदयामध्ये असणाऱ्या विचारांना, त्या मनाकडे असणाऱ्या विचारांना आपण थांबवतो का? थांबवण्यासाठी आपण बसतो का? घरामध्ये तरी बसतो का आपण शांत? आपण शांत बसलो का कधी? मला सांगा तुम्ही, आम्ही सांगा. मी तर कधी बसलो नाही बाबा. ज्यावेळेला आम्हाला गुरु भेटले त्यावेळेला 2-2 3-3 तास बसायला लागलो. आणि गुरु एवढ्यासाठी करायचा असतो की आपण शांत चित्ताने एकांती उगेच बैसावे, त्याने हे समजून घ्यावे. रामदास स्वामी लिहिलेलं आहे, एकांतामध्ये जा, समजून घ्या, शांत व्हा. अखंड ध्यावे सांडावे प्रभंजनासी. श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा. त्या श्वासाकडे लक्ष द्या. श्वासच आपला देव आहे. आणि मग त्यांनी काय केलं, परत पाठवलं त्यांनी गौतम बुद्धांनी, जा. परत गेले. परत गेल्यानंतर ते पाणी आता थंड होईल, आता काय होईल, तो गढूळ पाणी आता स्वच्छ होईल, शांत होईल. मग ते पण तिथे बसले, 4 शिष्य होते ते. यांना हा पाणी, गढूळ झालेला पाणी शांत व्हायला अर्धा एक तास लागेल. काय लागेल? अर्धा एक तास. ते पण बसले ध्यानाला, झाले, ते पण शांत झाले, पाणी पण शांत झाला, त्यांना पण देवाची प्राप्ती झाली आणि गुरुला पाणी पण नेता आला. किती सोपं बघा सांगितलंय. हे वर्म आहे. आणि हे वर्म कोण सांगतात? तर सद्गुरू आपल्याला हे वर्म सांगतात. हे वर्म आहे की तुम्ही शांत व्हा, तुम्ही कुठल्याही देवाची पूजा करा, आम्ही नाही म्हणत नाही. ही पूजा जी मंदिरातल्या देवांची पूजा आहे ती करायची आपल्याला, आपल्या इंद्रियांना वळण लागण्यासाठी करायची. पण खरा परमात्मा, खरी देवी आपल्या आतमध्ये आहे आणि ती कुंडलिनी शक्ती रूपाने आहे. खरा देव आपल्या आतमध्ये आहे आणि ते चैतन्य स्वरूपामध्ये आहे. कसा आहे तो? चैतन्य स्वरूपामध्ये आहे, भगवंतच्या चैतन्य स्वरूपामध्ये आहे. ह्या देवीकडे पण ती चैतन्य शक्ती आहे, पण आपल्या आतली शक्ती प्रकट झाली तर आपल्याला तिथे चैतन्य दिसेल. आपल्यापासून भक्तीला सुरुवात आपल्यापासून आहे. आपणच आपण जर त्या चैतन्याशी एकरूप झालो नाही, आपणच ध्यान केलं नाही, आपणच शांत झालो नाही. आता त्या गौतम बुद्धाच्या शिष्यांना ज्ञान कधी झालं? पाणी थंड होईल, पाणी तुमचा गढूळ झालेला पाणी शांत होईपर्यंत ते 1-1.5 तास थांबले आणि 1-1.5 तासामध्ये त्यांचं स्वतःचं ध्यान लागलं आणि तेही शांत झालं, त्यांनाही परमात्म्याची प्राप्ती झाली आणि त्यांनी त्या नामाच्या स्थितीतून त्या गौतम बुद्धाला पाणी नेऊन दिलं. म्हणजे आपल्याला काय व्हावं लागेल? शांत व्हावं लागेल आपल्याला. जोपर्यंत आपण शांत होत नाही परमात्मा, बघा मी जे सांगतो ते आम्ही अनुभवाचं बोलतो बरं का, हे वाचिक ज्ञान नाही आमचं.
आमचं वाचिक ज्ञान अजिबातच नाही, ऐकलेलं ज्ञान पण नाही, हे स्वानुभवाचं ज्ञान आहे. तुम्ही परमात्मा स्वरूपात आहात. अगा ज्ञानी जो म्हणीजे तो देवांचा देव जाणीजे आणि सर्वत्र माझे चैतन्य तो. ज्ञानोबा सांगतात, अगा ज्ञानिया जो म्हणीजे तो देवांचा देव जाणीजे आणि सर्वत्र माझे सर्वस्व माझे चैतन्य तो. म्हणजे कोण? ज्याने आपल्या रोमारोमामध्ये त्या चैतन्याची अनुभूती घेतलेली आहे तो देवांचा देव सांगतात ज्ञानोबाराया. बघा महाराज काय सांगतात ऐकून घ्या. म्हणून योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजनी, पाहता पाहता मना नपुरे धनी. देखिला देखिला मा म्या देवांचा देव, फिटला संदेह निमाले तुझे पण. ज्ञानोबा सांगतात देवांचा देव बघितला मी. आपण भगवान शंकराला देव समजतो, त्याच्याही पलीकडे भगवंत आहे. तो निर्गुण आहे, निराकार आहे, निसंग आहे, निर्लेप आहे, कशालाही लिप्त होत नाही तो. आणि तिथपर्यंत जाण्यासाठी आपली समाधी लागायला पाहिजे. समाधी कशाला म्हणतात? तर आपण त्या समस्थितीला परमात्मा सगळीकडे भरलेला आहे, आपल्या मनाची सम अवस्था झाली, सगळीकडे परमात्मा भरलेला आहे असा आपल्याला अनुभव आला तर त्याला समाधी म्हणतात. समाधी म्हणजे स्वतःला पुरून घेणं नाही. पूर्वी आम्ही लहानपणी जत्रेत जायचो, ते लोक पुरून घ्यायची, आम्ही म्हटलं समाधीस्थ झाला, तो समाधीस्थ नाही. समाधी कशाला म्हणतात? त्या परब्रह्मतत्वाशी एकरूप होणं. तसं तुम्ही प्रत्येकाने ध्यान करा. मी तुम्हाला हळूहळू का घेऊन चाललोय हे सगळं सांगू शकतो, पण का तुमच्या बरोबर मनामध्ये हे भरलं पाहिजे ज्ञान की आपण कुठं चाललोय, आपण चुकीच्या दिशेला चाललोय का, का आपण बरोबर त्या संतांच्या मार्गावर आहोत. म्हणून जयांच्या इंद्रियांच्या घरा नाही विषयांच्या घरा. विषय तुम्हाला बाधू शकत नाही कधी, ज्या वेळेला तुम्ही ध्यानाला बसाल, शांत व्हाल त्यावेळेला. काय सांगितलंय? जयांच्या इंद्रियांच्या घरा म्हणजे माणसाच्या इंद्रियांमध्ये कुठल्याच प्रकारचे विषय नसतील, कुठल्याच प्रकारचे विषय नसतील. तो आत्मबोधाच्या तो शांत झालेला आहे. आपल्याकडे विषय कधी येणार नाही मला सांगा. जेव्हा तुम्ही शांत व्हाल, ध्यान कराल, कुठल्याच मनामध्ये विचार नसतील तुमच्याकडं, तेव्हा तुम्ही परब्रह्म आहात. प्रत्येक माणूस हा ईश्वर आहे. आम्ही इथून या व्यासपीठावरून ओरडून सांगतो, अरे बाबा तुम्ही ईश्वर आहात. पण आपल्याला त्या प्रक्रिया तसा गुरु मिळाला पाहिजे. इथं तेच लिहितात, जयांच्या इंद्रियांच्या घरा नाही विषयांच्या येर झाला. म्हणजे विषय विचार संकल्प विकल्प तुमचे थांबले की तुम्ही त्या आत्मबोधाची उघडा पहुडला असेल, त्या आत्म्याच्या बोधामध्ये तुम्ही एकरूप होता. आत्मबोध म्हणजे काय? आत्म्याचा बोध म्हणजे आत्मा हाच आपला ईश्वर आहे असा बोध. आत्मा हाच आपला ईश्वर आहे, लक्षात ठेवा. तो आपल्यातला गेला तर आपल्याला आपण कुठल्या देवाला बघू? काय ताई बघू का आपण? मला तुम्ही उत्तर द्या, बघू का आपण? चला, माझ्यातला आत्मा गेला, तुमच्याकडे घेत नाही मी, तर मी हा देवीचं रूप बघेन का? मग देव आहे कुठे? आणि मग त्याची ओळख कोण घेणार आहे? बाकी देवांची पूजा करा, पण त्याच्या सत्तेवर आपण ते काम करतो, ती सत्ता आपल्याकडे आहे. आणि ती सत्ता एकदा निघून गेली, मग निघून गेला वारा, निघून गेला वारा, आणि खाली राहिला मग तो पसारा आहे ना. ह्या पसाऱ्याला चालवणारा चैतन्य आहे, त्या चैतन्य तत्वाशी एकरूप होणं म्हणजे भक्ती आहे. आणि तिची ओळख देणारा गुरु आपल्याला मिळाला पाहिजे. जयाचे सुखदुःखाचे ने अंगे झगडले मानस चेवनेगे, विषय पासी आलिया से न रिगे, हे काय म्हणते म्हणून. सुखदुःखाशी झगडताना त्याचे मन जागे होत नाही. आणि त्याच्याजवळ जरी विषय मूर्तिमंत येऊन उभे राहिले तरी कोण आहेत त्याबद्दल त्याला भानही नसतो. बघा काय सांगतात, बघा ज्ञानोबाराय काय सांगतात की त्या साधूकडे, त्या संताकडे मूर्तिमंत विषय जरी जवळ आले तरी त्याच्याकडे त्याचं लक्षच नसतो. का? तर आत्मसुखामध्ये रममाण झालेला असतो. आत्मसुखाची या गोडिया विटे जोका सकल विषया. म्हणजे आत्मसुखामध्ये रममाण झाल्यानंतर बघा, सगळ्याचा भगवंताला प्राप्त करणं म्हणजे काय? आपल्या आत्मसुखामध्ये रममाण होणं. साधा उपाय पण कोण सांगतो हा? हे सोडून बाकी सगळा करतो माणूस हो. आणि म्हणून आज संतांनी शिव्या घातल्यात गधडीच्या, भटकीच्या. संतांना समजलं की लोक काहीच करू शकत नाही, सगळे लोक तिकडेच चालल्यात. आणि आता आम्ही कार्यक्रम बघतो ना काय काय ठिकाणी, तर लोकांसारखा माणूस जर बोलायला लागला तर लोकांना म्हणजे त्याची आवड निर्माण होतो, त्यांना बरं वाटतं, खूप छान प्रवचन केलं असं सांगतात. का? तर तो त्यांच्यासारखा बोलला. म्हणजे विषयाधीन लोकांच्या सारखा जर इथून व्यासपीठावरून एखादा माणूस बोलला तर त्याची वाह होते. आणि तुम्हाला तुमच्या आत्मस्वरूपाकडे न्यायला आम्ही गेलो तर तुम्हाला झोप येतो, नाही तर तुम्ही इकडनं ऐकताना इकडनं फेकून देता. नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडून गेले वारे, अशी परिस्थिती माणसाची. मग याच्यासाठी उपाय काय? याच्यासाठी उपाय प्रत्येकाने बघा, एवढ्या आता इथे जेवढे हजर आहेत त्यांनी लक्षात घ्या की प्रत्येकाने सकाळी उठल्यावर हरिपाठ म्हणा, ज्ञानेश्वरी, जे काय 5-25 ओव्या असतील तुम्हाला, 50 एक ओव्या वाचा रोज.
आणि जरी एखाद्याला नाम मिळालं नसेल तरी सहज ध्यानाला बसा, इकडे कपालावर लक्ष द्या भुरकुटीमध्ये आणि ध्यान करा भगवंताचं. ध्यान करता करता बरं का, ध्यानातूनच आपल्याला ज्ञान आहे. आपल्या समोर कितीतरी लोक आहेत, त्यांनी प्रत्येकाने ध्यान केलं आणि ध्यानातून ज्ञान त्यांना शोधत आलेलं आहे. तुकोबारायांचं एक एक वाक्य आहे की वेद पण फिके पडतील, असे तुकोबारायांचे वाक्य आहे, असे तुकोबारायांचे अभंग आहेत. मग ते आले कुठनं? तर ते देवाने प्रत्यक्ष ध्यान करता करता तुकोबारायांच्या हृदयात बसावं आणि भगवंताने त्यांची लेखणी चालवावी. भगवंताने स्वतःचं ज्ञान तुकोबारायांच्या हातातून लिहिलेलं आहे. का? तर तुकोबारायांच्या हृदयामध्ये जाऊन विठ्ठल बसला आणि मग त्याने ते जे काय अभंग लिहिले, काहीतरी 3 लाख काहीतरी 25,000 अभंग काहीतरी लिहिले, त्यातनं आपल्या हातात काहीतरी 4,500 पडले, बाकी डुबवले लोकांनी. तर माझा म्हणण्याचा उद्देश काय की जयाचे सुखदुःखाचे निदांगे, म्हणजे तो साधूचा असतो, तो जर त्या आत्म्याशी एकरूप झाला, आत्म्यामध्ये रममाण झाला, तर त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचं सुख आणि दुःख वाट्याला येत नाही. सुख दुःख कोण देतो तुम्हाला? सुख दुःख तुम्हाला संसार देतो. भगवंत सुख दुःख देतो का? नाही. भगवंत सांगतो मी चिदानंद रूपम शिवोहम शिवोहम. काय महाराज, बरोबर की नाही? आणि आपण ते रूप आहोत, आपण तेच रूप आहोत, पण त्याला आपण विसरलोय. आपण प्रत्यक्ष परब्रह्मच आहोत. एकोहम ते एक तत्व मी आहे, शिवोहम ते शिव तत्व मी आहे, अहम ब्रह्मास्मी, आपणच ब्रह्म आहोत. आता हे जर मी चार लोकांमध्ये सांगितलं तर लोक मला वेड्यात भरती काढतील, म्हटलं एवढे सगळे देव पडले आणि हा महाराज काय सांगतो वेडावाकडा. ज्ञानोबाराय म्हणतात, मी नाही सांगत, ग्रंथ वाचा, ग्रंथामध्ये काय लिहिलं ते बघा. नाही तर आम्ही लहान असताना आम्ही त्या बायटीच्या देवाची पूजा करायचो, सापाटीच्या देवाची पूजा करायचो. आता आम्हाला दिसतं का देव? का आम्हाला संतांनी दाखवलं खरा देव. मग खरा देव तो अंतरी चोरला असे, सद्गुरुविन तो सर्वथा इन दिशे. आतमध्ये देवाला चोरल्या, ह्या अधिष्ठान आतमध्ये आपल्याकडे अधिष्ठान घेऊनच आपण आलेलो आहोत. आपण काय घेऊन आलोय? अहो, आपलं अधिष्ठान असेल तर आपण आपलं ताबडतोब आपल्या घरावर गर्दी होईल. अधिष्ठान आपल्या आतमध्ये आहे आणि आपण अधिष्ठान कुठे बघतो? बाहेर.
ध्येय ध्याता ध्यान.
हा त्रिपुटी वेगळा, सहस्त्रदळी उगवला सूर्य जैसा.
देही ज्याचा ध्यान.
देही ध्याता ध्यान त्रिपुटी वेगळा, म्हणजे ते त्रिपुटीच्या पलीकडे परमात्मा आहे. मी ध्यान करणारा, ते ध्यान आणि ते ध्येय परमात्म्याला प्राप्त करण्याचं ध्येय हे सगळं निघून जातो आणि आपण परब्रह्म स्वरूपच होतो. म्हणून इथं बघा ज्ञानोबारायांनी काय लिहिले की उपजोनी करंटा नेने अद्वैत वाटा, रामकृष्ण पैठा कैसे निभावे.
ज्ञानदेवा चित्ती नयनाच्या नित्ती.
उपजोनी करंटा, आपण करंटे आहोत. आपल्याला शिवी घातली ज्ञानोबारायांनी बघा, करंट का नेने अद्वैत वाटा, म्हणजे आपण आणि परब्रह्म वेगळे आहोत असा विचार करणं याला द्वैत वाट म्हणतात. आपणच परब्रह्म आहोत याला अद्वैत वाट म्हणतात. नेने अद्वैत वाटा, त्या वाटा कुठे आहेत? आतमध्ये आहेत. त्या परमात्म्याला प्राप्त करण्याची स्थिती आपल्या अंतःकरणामध्ये आहे आणि तो आपल्या आतमध्येच आहे. म्हणून उपजोनी करंटा नेने अद्वैत वाटा, रामकृष्ण पैठा कैसे निभावे. कसं काय आपल्याला त्याचं भजन करता येईल? करता येणार नाही आपल्याला, कारण आपण करंटे आहोत. करंटा पडून उताना करी नाना कल्पना तैशी माया. माया कसे? बस नुसतं पडतो आणि नुसती कल्पनाच करत चाललंय. कल्पनेचे एक बरे मुहूर्ताच मोहरे, पण ती स्वरूपी घालतात होय निर्विकल्प समाधी. संत रामदास सांगतात कल्पनेचे एक बरे, जिकडे न्याल तिकडे जाते कल्पना ती. तिला तीर्थाला न्या, तिला अजून कुठे देवाची पूजा करायला न्या, तिला विषय भोगायला न्या, तिला कुठल्या कार्याला न्या, या मायेला. कल्पनेची एक बरी जे मुहूर्ताचं मोहरे, जिकडे न्याल तिकडे कल्पना जाते. आता तुम्ही इथे बसलेले आहे बघा, तुम्ही कुठे कुठे जाऊन आले सांगा. तुमचं फक्त लक्ष काही लोकांचं माझ्याकडे असेल, पण तुमची कल्पना घरी जाऊन आली असेल. काही आता काही आपल्या महिला मंडळ आहे, घरी जाऊन काय काय बनवत त्याचा विचार करत असतील. आहे की नाही? सोपा आहे की नाही बघा. आता सोपा वरून आहे. आता तुम्ही ही कल्पना केली, घराकडे गेले तुम्ही, पण रामदास स्वामी आणि अजून सोप्या भाषेत सांगतात, स्वरूपी घालतात होय निर्विकल्प समाधी. तीच कल्पना तुम्ही आपल्या स्वरूपाशी, आपल्या आत्मस्वरूपाशी, अहम ब्रह्मास्मी, आपणच परब्रह्म आहोत असा तुम्ही रोज तुमच्या मनात विचार ठेवला तर तुम्ही परब्रह्म व्हाल, तुम्हीच देव व्हाल. बघा किती सोप्या भाषेत 500 वर्ष लिहिले. कल्पनेचे एक बरे मुहूर्ताचं मोरे, जिकडे न्याल तिकडे जाते, पण स्वरूपी घालतात होय निर्विकल्प समाधी. कुठल्याच कल्पना नसतील तुमच्याकडं तर तुम्हाला समाधी लागेल. साधा आहे हो, साधा साधा भक्ती मार्ग आहे, पण हा कोणी खरं खरं सांगत, कारण ज्याचा त्याचा मोठेपणा चाललेला आहे.
लोक मोठेपणासाठी जिकडे तिकडे जातात, मला मोठा मान मिळावा, मला मोठा मोठा कुठेतरी मान मिळावा, लोक मला मोठे म्हणावे. आणि संत कधीही मोठे झाले नाही, संत कधीही मोठे झालेले नाही. का? त्यांना माहिती आहे, आपला मोठेपणा आपण घेतला तर आपल्याकडे जी स्थिती आहे ती निघून जाईल. <laughs> म्हणून भोला भाव आणि सिद्धीस, मग भोल्या भावाने आपण राहायला पाहिजे. इंद्रिय कर्माच्या ठाई वाडी नडी परी काही, फळ हेतूची चाड नाही अंतकरणी. म्हणजे काय, कदाचित इंद्रिय कर्म करण्याला प्रवृत्त झाली त्या संताची, त्या साधूची कदाचित इंद्रिय जर प्रवृत्त झाली कर्म करायला, तरी त्याला अंतःकरणात फलाच्या उद्देशाची केव्हाही इच्छा नसते. म्हणजे कसं असतात ते, फलाची आसक्ती नाही. प्रत्येक माणूस हा कर्म करतो, पण काही कर्म माणूस आपल्याला फळ मिळावं म्हणून करत असतो. पण संत कधीही फळाची अपेक्षा करत नाही. हा कर्म फल त्यागू आवडे कीर असलगू, परंतु योगामध्ये योगू धुरेचा. हा ज्ञानोबाला सांगतात सगळ्यात श्रेष्ठ कोणता असेल तर कर्माच्या फळाची आसक्ती न धरणं. कारण कर्माच्या फळाची आसक्ती आपल्याला ध्यानापासून, ज्ञानापासून बाजूला करते आणि संसारामध्ये अडकवतो. मग आपण ध्यान का करायचं? जेवढा वेळ आपण ध्यान करणार तेवढ्या वेळ आपल्याला त्या विषयांची आसक्ती बाजूला होते. विषयांची आसक्ती कधी बाजूला होईल? आपण देवाचं ध्यान केलं तर, आणि देवाचं ध्यान एकदा लागलं तर आपल्याकडचे विषय बाजूला होतात. विषय असे घालवता येत नाही बरं का. आपण आयुष्यभर आज जरी कानाने ऐकले तरी विषय जाणार नाही, कोणाचेच जाणार नाही. शेवटीला ते आपल्याला कुठेतरी आपल्याला अधोगतीला घालवणार. विषय असे कधीच जाणार नाही. म्हणजे ऐकणं म्हणजे ज्ञान नाही, विषयांचं ऐकणं म्हणजे अजिबातच ज्ञान नाही. जर तुम्हाला विषय घालवायचे असतील तर तुमच्या मनाला शांत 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 करत करत गेल्यानंतर जसं आपलं पाणी शांत झालं तर पाण्यामध्ये आपल्याला आपला चेहरा बघता येतो, तसं जेवढं तुम्ही ध्यानाला बसून स्वतःला शांत करणार, स्वतःला शांती. म्हणून नाथ महाराजांना काय म्हणतात, शांती ब्रह्म नाथ महाराज. तसं आपण नाथांसारखं आपण शांत जोपर्यंत होत नाही, म्हणून शांती परते नाही धर्म, शांती हेच परब्रह्म, शांती हाच परब्रह्म आहे. सगळ्यात मोठा परब्रह्म कोणता आहे? तुम्ही जेवढे शांत व्हाल, जेवढे तुम्ही परमात्म्याशी एकरूप व्हाल, तो परमात्मा आहे. हे सगळं गुह्य आहे, कोणी कोणाला सांगेल? लोक बसल्यात ह्या देवाची पूजा करा, त्या देवाची पूजा करा, करता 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 त्या देवाची पूजा करता करता ते जड आहे. कोणतीही मूर्ती जड असते, आणि हा आपल्याकडे आपण पण जडच आहोत, पण आपल्याकडे एक वस्तू चैतन्य स्वरूप आहे आणि त्या चैतन्याशी एकरूप होणं म्हणजे परमात्म्याची प्राप्ती आहे. ते बघा, मूर्ती फक्त जडच आहे, आपल्याकडे जड आणि चैतन्य दोन्ही आहे. बघा, आपल्याकडे चैतन्य चालू आहे की नाही मला सांगा. आता चैतन्य चालू तुम्ही ऐकता माझं चैतन्य चालू म्हणून मी बोलतो, माझ्यातलं चैतन्य गेलं तर गेलो. साधा बरं का, एकदम सोपे वर मामा सांगितले संती, संतांनी सोपं करून सांगितलंय, पण सगळ्या लोकांनी कठीण करून ठेवलंय. आणि म्हणून रामदास स्वामी बोलले, परब्रह्म ते सकळां परते तयास पाहता आपणच ते, आपणच परब्रह्म आहोत, पण हे कळे अनुभव मते. आम्हाला अनुभव आला म्हणून तुम्हाला सांगायला आलो आम्ही. सद्गुरू केली या गुरु तसा मिळाला आम्हाला आणि त्याने आमच्यातला चैतन्य प्रगट केला. चैतन्याशी एकरूप झालो आम्ही. रोम रोम भजन करायला लागलं आमचं, अगदी नखशिखांत भजन चालू होतं. आणि एकदा का ते भजन चालू झालं की तुम्हाला विषयांचा विसर पडे, मनाची कसमस मोडे आणि मनाची घडी घडे हृदयामध्ये. बघा, सहाव्या अध्यायामध्ये ज्ञानोबाराया सांगतात, विषयांचा विसर पडे, संसाराचा विषय विसर पडतो, विषयांचा विसर पडतो, सगळे विषय निघून जातात आपल्या शरीरामधून. आणि मनाची घडी घडे हृदयामध्ये, आणि हृदयामध्ये अखंड चिंतन विठोबाचं चालू होतो. ते नाद ब्रह्म आहे, त्या नाद रूपाने आपल्याला दिसतो, चैतन्य रूपाने आपला अनुभवाला येतो, प्रकाश रूपाने अनुभवाला येतो आपल्याला. आणि हे फक्त सांगणारा गुरु मला तर कोणी भेटला नाही, आम्हाला एकच भेटला, श्रीपाद बाबा आणि रामदास बाबा, आमचे पांडुरंग देवकर बाबा भेटले मला. बाकी जगामध्ये बऱ्याच ठिकाणी फिरलो, पण हे कोणी कोणाला सांगत. मग ज्ञानोबारायांनी लिहिले काय? कारण आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला एकच करायचं आहे की आपलं अखंड चिंतन विठोबाचं, आपलं भगवंताचं चिंतन कसं होईल ते आपल्याला बघायचं आणि चिंतनाच्या माध्यमातून आपल्याला त्या परब्रह्म तत्वापर्यंत आपल्याला पोचता येतो. तुमच्यामध्ये परमात्मा आहे बरं का. बघा, तर जाता जाता सांगतो काय लिहिलंय, आसनी शयनी भोजनी विसर नाही माझ्या नामी, तया नाम आत्मज्ञानी बोलीजे पार्था. काय सांगतात भगवंत अर्जुनाला, अरे अर्जुना, आसनी बसल्यावर, शयनी भोजनी विसर नाही माझ्या नामी, म्हणजे अखंड ते नाम चालतं आपल्या शरीरामध्ये. आसनी शयनी भोजनी विसर नाही माझ्या नामी, म्हणजे त्या नामाचा विसरच पडत नाही. तया नाम आत्मज्ञानी बोलीजे पार्था. अरे त्याला आत्मज्ञानी म्हणतात. हे सांगणं म्हणजे ज्ञान नाहीये.
मग एखादा माणूस जर चांगला निरूपण करायला लागला तर त्याला तुम्हाला प्रश्न विचारता येईल की तुमचं भजन अखंड चालू आहे का? मग चालू आहे तर कोणतं भजन चालू आहे, कसं चालू आहे, आम्हाला दाखवा. नुसतंच या व्यासपीठावरनं बाता मारणं म्हणजे ज्ञान नाही. लिहिले की ना, आसनी शयनी भोजनी विसर नाही माझ्या नामी, तया नाव आत्मज्ञानी बोलीजे पार्था. आणि अरे पार्था, त्याला आत्मज्ञानी म्हणतात. म्हणून आत्मज्ञानाविना पार्था सर्व कर्म निरर्थकम. आत्मज्ञान नसेल तर झालेले सगळे कर्म फुकट जाणार आहेत. झालेली सेवा आपले सच्चिदानंद सद्गुरू श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नारायण बाबा, नाना बाबा, पांडुरंग देवकर बाबा आणि आपल्या देवी माता रागाई माता यांच्या चरणी समर्पित करत आहे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. रागाई माते की जय. संतन की जय.
बाल गोपाल
भक्त भगवान की जय.
आता
विश्वात्मके देवे येणे वार्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे फसावे रामे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो, मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो. विश्व स्वधर्म सूर्य पावो, जो जे वांछेल तो ते लाभो. प्राणिजात वर्षक सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटू तया भूता. चला कल्पतरूचे आडव, चेतना चिंतामणींचे गाव.